इथं आलो, या बाभळी सगळ्या आपल्याला ऐकू राहिल्यात असं वाटतंय मगाशीपासून.
हो हो.
त्या तुमच्या गुरु पण आहेत, कदाचित शिष्याची मुलाखत ऐकतायत.
बाबा नाही हो, म्हणजे बाबुळवन माझं लहानपणापासूनचं बाबुळवन मित्र आहे.
<laughs>
बाबुळवन म्हणजे जसं आमराई म्हणतो, झाडांचा समूह, तसे बाबुळवन हा 50 झाडं, 100 झाडं, 200 झाडं असे खेड्यामध्ये खूप आहेत, आजही आहेत काही काही खेड्यामध्ये. विशेषतः विदर्भामध्ये गेला खेड्यापाड्यात तर तिकडे गाव सुरू झालं की तुला त्या बाबुळवनाचं दर्शन होतं.
चला चलत चलत राहू. हां हां हां
तर ते माझं बाबूळ म्हणजे मित्र आहे, माझं सगळंच आहे आणि गुरु आहे.
<laughs> हां.
म्हणजे बाबूळ हे झाड माझं गुरु म्हटलं तर हरकत नाही चित्रकलेतलं. काय आहे की ते प्रत्येक ऋतूत त्याचा रूप वेगळं असतं.
हम्म.
जसं आपण माणसाचं जसं तरुणपण, मध्य काय असं, तसं बाबुळीचं सुद्धा ते वयात आलं की इतकं सुंदर दिसतं ते खोड, फांद्या.
हम्म. हम्म.
आणि आता साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर हे ते फुलारले जे म्हणतात हिरवळपणा येतं, फुलं येतात, फार सुंदर दिसतं.
हम्म. हम्म.
नटलेल्या एखाद्या बाईसारखं, हळद लागलेल्या बाईसारखं ते बाबुळीचं झाड दिसतं.
<laughs> बरोबर, ती पिवळे पिवळे फुलं येतात त्याच्यावर.
खूप खूप. अरे ते बारीक बारीक पानं, नजाकतीत त्याचे पानं असतात, काट्याची गुंफणी वेगळी, सगळे काटे झाकले जातात.
हम्म.
मग उन्हाळा आला किंवा जानेवारी फेब्रुवारी आला की उन्हाळा आला की सगळं त्याचं वैभव जे असतं ते सगळं गळतं आणि एखाद्या वैराग्यासारखं साधूसारखं ते सगळ्या काड्या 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 अस्थिपंजरसारखं दिसतं.
हम्म.
आणि ते कलावंत म्हणून खूप भावतं. तर लहानपणी मला ते इतकं भावलं, त्याचे रेषा वेगवेगळ्या दिशेनं जरा फांद्या आणि अशा खूपच छान ते माझ्या डोक्यात बाबूळ आहे.
आकर्षित कर. हम्म. हम्म. या सर, आपण चलत राहू.
आणि त्यामुळे अशा वेगळ्या मी मग घराच्या भिंतीवर कोळशाने काढायचो.
हां
त्यामुळे तो पहिला गुरु माझा तो आहे चित्रकलेतला पहिला गुरु म्हणजे बाबूळ.
हां हां.
बाबळीचं झाड म्हणजे अख्खं बाबूळ
मला तेच विचारायचं आहे सर, जसं आपण आता मगाशीपासून इथं आलोय, घरची आठवण येते?
म्हणजे. अरे काय हे गणगोतच आहे.
<laughs>
हा किती झाडं आहेत, किती प्रकारची झाडं आहेत इथं, पक्षी आहेत की आवाज येतात वेगवेगळे. म्हणजे माणसांच्या कलकलाटापेक्षा पक्ष्यांचा जो लढीवळपणा, कल्लोळ म्हणतो ना आपण, तो फारच आनंददायी असतो.
हं, हं, हं. हं.
हे हिरवळ, हिरवेपणा, मानसशास्त्राचा हिरवा रंग म्हणजे आनंददायी, आनंद देणारा.
हं, हं. हां, हां.
हे झाडांचं सान्निध्य, छान छान वारा, जसं माणूस आपल्याला दाद देतो तशा फांद्यात दाद देतात, हालतायत वाऱ्याने, किती छान वाटतंय.
हं. <chuckles>
काय घरची आठवण याची काही संबंध नाही, हेच गणपती आहे आपलं.
नाही, घर म्हणजे मी चार भिंती नाही म्हटलो सर, जिथं तुमचं बालपण गेलं.
हा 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 मग आता हे बाबळी पाहिलं ना की मला माझं बालपण आठवतं. कारण माझ्या घरासमोर त्या बाबळीचं ते बाबूळ पण होतं घरासमोरच.
हां, हां. हां. हां.
त्याच्यामुळे पहिलं माझं ते म्हणजे अनेक झाडामध्ये मला बाबूळ दिसली की तसं नाही काय बा, अनेक बाया बघितलं की आईच्या वयाची जर बाई दिसली की ते आईची आठवण येते, माईची, आमच्याकडे मा म्हणतात, ते माईची आठवण येते.
हां. हं.
तसं झाडं सगळं बघितलं म्हणजे खूप छान छान बघितलं, बाबूळ बघितली की मला ते ते माझ्या गावाची आठवण येते. आणि ते म्हटलं हे आपलं माय आहे बा, आशीर्वाद दिल्यासारखं ते फांद्या हलले की मला आशीर्वाद दिल्यासारखं होतं.
हं, हं.
मला खूप आवडतं बाबळी झाड. त्याच्यामुळे आठवण वगैरे कुठल्या माणसाची किंवा, आणि एक वैशिष्ट्य आहे, तू बाहेर जर गेला ना कुठं जंगलामध्ये कशाचीच आठवण येत ते झाडाचं झाडातलं झाडं व्हावं, पक्षातलं पक्षी व्हावं, दगडातला दगड व्हावं, निसर्गाचा सान्निध्यातला निसर्गाचा घटक होऊन तुम्ही जगला की त्याला आनंद, त्याला आनंद, त्याला तोड नाही, त्याला मोजता येत नाही.
हं. हं. वाह!
कुठलाही कलावंत असू दे, संगीत असू दे, नाटकावाला असू दे, नाटकातला असू दे, ते फॉर्म मिळतं रे तुला. प्रत्येक तुम्हाला असं वेगवेगळं दृश्य फ्रेममध्ये दिसतं आणि एक फॉर्म तयार होतो. तुमची नजर अभ्यासक्रमापेक्षा, अभ्यासक्रमात ते शेवटी काय काय ते शिक्षण आहे ते लागतं, पण जेव्हा प्रॅक्टिकली प्रत्यक्षात तुम्ही प्रात्यक्षिक करता, बाहेर येता, तर ती जी फ्रेम तुम्हाला दिसते ती खरी, आणि तिथूनच तुमची जे काही करता त्याच्यात ती वृद्धिंगतता म्हणतो आपण, ते तिथं तयार होतं.
हं, हं, हं.
तसं हे आहे.
हं, हं. हं.
त्यामुळे मी शनिवार रविवार घरी थांबत नव्हतो, मग बाहेर बाहेर जायचो.
हां, हां.
आता म्हणजे महाराष्ट्रभर फिरलो, भारतभर फिरलो. आता नगरमध्ये बुवा असं झालं की कुठेतरी गाडी काढायची, पूर्वी सायकल होती खूप, मग कुठे कुठे जायचं ना, दगडाच्या सांगण्यात जायचं, विषय मिळतात वेगवेगळे.
हं, हं. हां.
तिथं कामगार असतात, शेतातले असतात, त्यांचे पेहराव असतो, त्यांचे पोझिशन मिळतात. रेखाटनाला तर खूप वेगवेगळे चान्स असतात.
बरोबर.
कोकणामध्ये वेगळं, विदर्भामध्ये घेतलं ॲनाटॉमी वेगळी, इकडे सगळे गोरे गोरे गोमटे कोकणात, तिकडे सगळे काळे सावळे सगळे ते विदर्भात उन्हाने झालेले रापलेले किडकिडी.
हं, हं. <chuckles> हं, हं.
चंद्रपूरकडे गेलं तर आणखीनच आहे. चंद्रपूर म्हणजे ते आगर आहे, ते सौंदर्याचं. ताडोबा जंगल तिकडेच आहे विदर्भात, आगर आहे ते.
हं, हं. हं, हं.
बांबूची झाडं, काय बांबूचं बन म्हणजे 200-300 किलोमीटर. बल्लारपूरला कागदाचा कारखाना आहे, त्याला बांबूच लागतात.
हं, हं. हां.
जसे ऊसाचे ट्रक आहेत आपल्याकडे कारखान्याचे, तसे बल्लारपूरला त्या भागामध्ये बांबू आणण्याचे ट्रक आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
ते एका वेळ गेलो होतो मी ट्रकला, तो म्हणाले येऊ नको, प्रचंड ऊन असतं, प्रचंड हे असतं.
हं. <chuckles> हां, हां.
म्हटलं जाऊ दे, आलो येऊ दे, काही हरकत नाही.
हां.
पायाला फोड आलं ते माझ्या.
हां.
ते आमचा कवी मित्र होता, त्याचा मेहुणा होता, बहिणीचा नवरा, त्याच्याबरोबर गेलो होतो.
हां. हां, हां. चला सर, चलत राहू आपण थोडं.
तर ते असे मग ते बांबूचे रेखाटणं, काय सौंदर्य बांबूचं.
हां, हां, हां.
प्रत्येक जसं माणसाचं सौंदर्य असतं व्यक्तीचं, तसं झाडाचं, प्रत्येक झाडाचं सौंदर्य असतं.
हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि हे मग चित्रकाराला भावतं, ते वेगवेगळ्या रूपात येतच ते.
बरोबर.
असं ते म्हणून जंगलात कुठे गेले की <laughs> कशाचीही मला तर कशाची आठवण येत नाही, फार छान वाटतं.
हं. सर, आता थोडं मी तुम्हाला जंगलातून परत एकदा थोडं बालपणाकडे नेतो, कारण की तुम्हाला थोडी घरची पण आठवण आली.
बरं, हो हो हो.
तर कुठे गेलं सर बालपण नेमकं?
माझं आहे ना, माझं चिखलगाव म्हणून अकोला जिल्ह्यामध्ये गाव आहे, चिखलगाव.
हां. हं.
तर तिथं माझं सगळं बालपण, जन्म तिथलं आहे, चौथीपर्यंत शिक्षण तिथंच झालं.
हां, हां.
आणि प्रचंड गरिबी, म्हणजे गाव कोसाबाहेरचे जे जगणं आमचं त्यावेळेसचा काळ तो 47ला जन्म आहे माझा.
हां, हां.
आणि तो काळ लागला की इतकं प्रचंड, म्हणजे खेड्याची जी व्यवस्था आहे ती इतकी भयानक होती त्यावेळेसही, प्रचंड होती.
हं, हं.
दारिद्र्य, शिक्षण नाही,
हं.
लोकशिक्षण कधीतरी गाडगे बाबा सारखा बाबा तिकडलं यायचं ते हे लोकशिक्षण. फक्त लोकशिक्षण म्हणजे माणसाला माणूस म्हणा, चांगलं म्हणा आहे.
हो, हो, हो.
आता मी ज्या शाळेत होतो ना, ते आमची दलितांची मुलं तिघंजणं बाजूला ठेवायची, मध्ये 3 फूट अंतर आणि बाकीची पोरं बसायची.
हं.
काही 17-18 पोरं होती, पण आम्ही तिघंजणं बाजूला बसायचो.
शाळेत?
हो, दूर बाजू, काय अंगावर कपडे नाही, काय नाही, म्हणजे चड्डीला थिगळं, कशी तरी ते पाटी, म्हणजे ते ते अशा तऱ्हेतून ते शिक्षण. त्यावेळेस चित्रकला विषय नव्हताच ना.
हं.
साधारणतः 47 म्हणजे 51, 4, 5, 52ची, 52 53, हा 6 वर्षाचं असताना शाळा त्यावेळेस घ्यायची ती.
52-53ची गोष्ट असेल कदाचित. हं, हं, हं.
एक तुला आठवण सांगतो, आमच्या घराशेजारी डुकरी, कुडाची घरं मातीची, आणि मग तिथं ते इंधन गिंधन असायचं.
हं. हां, हां, हां.
तर एक तिकडे डुकरीन तिने पिल्लं दिली, जवळजवळ 9-10 पिल्लं होती तिला.
हां, हां, हां. हां.
आणि इकडल्या बाजूला कुत्रीने पिल्लं दिली, तिला 6 पिल्लं होते जवळजवळ.
हं, हं.
आता लहान मुलांना पिल्लं खूपच आवडतात.
हां.
ते काय व्हायचं, ती इतके भांडणं व्हायचे आणि ती पिल्लं ही त्यांना काय विचारते, थोडं तर चालायला की ते त्या डुकरींजवळ जायची, डुकरीची पिल्ले कुत्रीजवळ यायची, आणि रोज भांडणं व्हायचे.
हं, हं, हं. <laughs>
सगळे आमचे मग घरचे वैतागले.
हं.
मग ते काय झालं, त्या भांडणामध्ये ते डुकरीन गेली निघून.
अरे!
तर ते कुडाची हे असल्यामुळे ते कूड म्हणजे त्या परडाई आहे, ते थोडं क्षेत्र होतं, ते पिल्लू एक अडकलं डुकराचं
हं, हं. हां, हां, हां. हां.
आणि ते गेली निघून, ते अडकलं मागं. मी पाहिलं त्याला, मी त्याला धरलं आणि खिशात घातलं, एवढं एवढंच होतं ते, खूप छान दिसायचं ते.
हां, हां. हां.
मग मी त्याला आणलं, त्याला मग त्याला भाकर तुकडा दिला, हे करायचा. मग शाळेत जायच्या वेळी त्याला काय करायचं, कोंबड्याचे तर ते डाला त्याच्यात टाकतात,
हां, हां.
हां, हां.
त्याच्यात त्याला ठेवायचं, भाकर ठेवायचं. मग आलो की त्याला यायचं, त्याला माझा लळा लागला.
हं, हं, हं.
ते जवळजवळ 8 दिवस सगळे घरचे बोलायचे, भले सगळे बोला. आता एक ते निषिद्ध जनावर, अस्पृश्यच विचारायचं, प्राण्यामधला अस्पृश्य प्राणी तो डुक्कर म्हणजे.
हां, हां. <laughs> बरोबर. हं, हं, हं.
आणि ते ठेवायचे खूप. मग ते सगळे म्हणायचे जाऊ दे, त्याचं आवडतं, जाऊ दे जाऊ दे. मी जवळ घेऊन झोपायचं त्याला.
<chuckles>
पण 5-7-8 दिवसानं काय झालं की ते जायचे, मी शाळेत गेलो, कुत्रे आहे ना, त्या कुत्र्याने ते मारलं, ते नेलं ते.
हं. हं.
तर मला इतकं वाईट वाटलं ते, खूप माझा लळा लागला होता. तर फुटकी पाटी होती, मी काय करायचं मग तुम्हाला आठवण आली की त्याचं ते माझ्या लहान पोरं कसे चित्र काढतात तसं त्या मी डुकराचे चित्र काढलं. काय झालं, तशीच पाटी मी गेलो शाळेमध्ये आणि ते पाटी वर काढून ठेवली.
हं, हं, हं. हां.
तेवढ्यात ते शाळेचे तपासणीत वगैरे आले, ते आमचं रोडवरच गाव, आणि ते आमच्या शाळेच्या मधून गेले.
हं. हं.
त्यांनी पाहिलं ते पाटी फुटकीन हे काय काढलं बरं. त्यावेळेस विषय वगैरे नव्हता ना चित्रकला, काही नसेल ना पहिलीत कशाला.
हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
तर ते हे झालं, ते त्यावेळेस ते सगळे खादीदारी, शिक्षक खादीदारी, अधिकारी खादीदारी, तो प्रभाव होता ना.
हं, हं, हं. हां. हं, हं. हं, बरोबर.
तो त्यांनी पाहिला, ते तुम्ही असंच पोरांना शिकवता का, भारत स्वतंत्र झाला अशी पिढी होणार का डुकरासारखी? काय काढलं त्यांनी, कशाला काढलं ते? आणि ते मास्तरला लय खराब अपमान झाला ना. ते साहेब निघून गेला आणि अर्धा तासानं जे मला मारलं त्यांनी, मग ते मग गावरान शिव्या सगळ्या त्या वेळेच्या.
हं. हं.
आणि मी 8 दिवस मग आलो ना, आजारी पडलो, हात सुजले, पाठीला मारलं होतं. मला कळत नव्हतं माझी काय चूक झाली. डुकराचे पिल्लू त्या वयात काय कळतं, मास्तरनं मारलं मारलं.
बरोबर.
मग ते आजी आमची सगळे की बघ का मारलं, तर ते बघायला आला होतो तर हात सुजले होते, हे होतं.
हं, हं.
दवाखाना नाही त्यावेळेस, काही नाही. जाळपाला लाव, चुना लाव, गुळवेल लाव, 8 दिवसांनी सूज उतरली ती. तर ते पहिलं माझं चित्र, आणि त्या चित्राने जो मार आहे माझा हा, त्यामुळे मला प्राण्याविषयी इतकी आपुलकी आहे, पशु पक्षी प्राणी प्रचंड आपुलकी आहे.
दिलेलं बक्षीस. <chuckles> हं, हं, हं.
आणि त्या माराने मी शहाणा झालो. आणि नंतर मग कळलं की बा आत्ता आता किती किती त्या मास्तरला जर हे असतं, हे प्राणी आहे बाबा, याच्यात काय आहे, त्याला लहान मुलं आहे, त्यांनी चित्र काढलं काय वाईट आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
तर ती चित्रकलेची पहिली खूण माझ्या मार खायची ती एक पहिली खूण, चिखलगावची आठवण म्हणजे ती पहिली खूण.
पण सर, हे ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता सांगताय तो एक काळ आणि त्या काळात कदाचित आपल्याकडे जी व्यवस्था होती त्यावेळेसची सामाजिक व्यवस्था म्हणू आपण त्याला, आणि त्या सामाजिक व्यवस्थेमुळं तुमच्या बालमनावर काही घात होत गेले आणि त्या जडणघडणीतूनच कदाचित पुढे जाऊन तुमची ही चित्र अशा पद्धतीची तयार झाली.
हां, हो हो हो, खूप खूप खूप. हो, माझे चित्र आहे ना, म्हणजे माणूस म्हणून, माणसं हे म्हणून ती जी जडणघडण आहे ना ती असे टक्के टोनपे खाऊनच माझी एक माणसाकडे पाहण्याची दृष्टी, पुढे पुढे मग वाचन, काही काही सहवास माणसांचा, तर ते ह्या जडणघडणीमधून मी माझी नजर पक्की झाली आणि चित्राचे विषय माझे असे मिळत गेला मला.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. चला. हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि मला मी गुरुच केल्याची गरजच नाही मला करायची.
हां, हां, हां. Yes sir.
शिक्षकांनी तू चित्रकार शाळेमध्ये मग 5वी 6वीला गेलो,
हं, हं, हं.
शाळा बदलली तर ते एलिमेंटरीला वगैरे पोरं 7वी 8वीला बसतात ना, तर तो म्हणाले तू मी काढायचो चित्र, पण मी काढायचो माझ्या शैलीने काढायचो.
हं, हं. हं, हं. हं.
ते म्हणले तू योग्य नाही आहे, तू असे तू नाक डोळे काही काढत नाही, तू काही लायकीचं नाही आहे.
हां, हां. <chuckles> हां, हां, हां.
मला बसूच दिलं नाही चित्रकलेला, परीक्षेला बसूच दिलं नाही मला.
हां.
आता मग त्यावेळी काय वाटत नव्हतं, नाही तर नाही असं असं ते ही. आणि दुसरी गोष्ट की मी माझे वहीचे शेवटचे पानं आहे, मूळ लागलं की मी ते त्याच्यावर चित्र काढायचो पिरियडमध्ये.
हां.
समजा बाप सर नाही आले किंवा ऑफ आहे, तर मी माझी सगळी ते शेवटची पानं सगळी चित्र भरलेले, सगळे पोरं हे हेंबाळ्या काय करून राहिला बेला का तू, हे एका काही किडे माकोडे काढून नाही काढले का, एका चित्र वय का हे, असं ते मग खूप पोरं हे करायचे.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
अरे हळूहळू थांबले काय बरोबर का तुला मास्तर बसू देत नाही ना, ते बरोबर म्हणून राहिले मास्तर, तुला लायकी ऐकायला का, ते मग खेळणारे पोळं घालतो सायाच्या काही काढून राहिला का हे रेषा रेषा. ते मी काय करायचा आधी मानवासारखे नाही का लाईनिंग काढायचो, हां ते दाखवायचं हात पाय माझ्या दाखवायचो, पण ते चेहरे नाक आणि डोळे मी अजिबात काढतो.
हो, हो, हो. हां, हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर ते जमत नसल्यामुळे सरांनी हे नाही केलं ते.
हां, हां, हां.
तर मग ही अशी ती वागणूक ही वागणूक असं करत ते.
हं, हं.
आणि योगायोग माझा मित्र फार चांगला मिळाला, त्या लायब्ररीमध्ये त्याच्याबरोबर जात होतो मी वाचनालयात.
हां, हां.
खूप जुनी लायब्ररी आहे अकोल्याची, बाबाजी देशमुख वाचनालय, ते जवळ 150 175-200 वर्ष झाले असतील.
हां, हां. हं, हं. हं, हं.
खूप जुनी पुस्तकं मासिकं यायची त्याच्यात, ती मग मी बघायचो वेगवेगळी चित्र वेगवेगळी, आणि ते मला कळत गेलं अरे हे तर मी हे माझंच आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
MF हुसेनचे चित्र धर्मयुग निघायचं बघ त्यावेळेस, खूप 60-62ची गोष्ट, 60 म्हणजे 50, 60 62 त्यावेळेस ते भारतभर फिरायचे.
हं, हं, हं. बरोबर. हां. हं, हं. हं, हं, हं. हं.
तर ते राजस्थानमधले ते ज्यावेळेस गेल्यानंतर त्यांची काही काही रेखाटनं ती त्या धर्मयुगमध्ये यायची, इलस्ट्रेटिव्ह वीकली धर्मयुगमध्ये.
हं, हं, हं. बरोबर. हां.
खूप त्या वयात काय कळते MF Hussain कोण आहे, काय काय कुठले चित्र हे हेब्बर, के के हेब्बर, अरे फार असे त्या काळात त्या धर्मयुगने चांगल्या चांगल्या आर्टिस्टचं असं काही काही येत होते.
हो, हो. हं, हं.
आणि म्हटलं अरे हे तर माझ्यासारखंच आहे.
<chuckles> हं.
मला असं वाटलं की हे आहे बा 8वी 9वी 10वीत पोरगा असेल. <laughs> मग ते तिथले लायब्ररी होते ते भांबूरकर म्हणून ते बाबा, अबे म्हणे काय तू ते हेंबाळ्या, तू कुठं मोठा माणूस आहे तुला माहीत आहे काय?
<laughs> हं. हं. हं, हं.
म्हटलं मी म्हटलं काका हा माझ्यासारखा आहे का शाळेत हा?
<chuckles>
अबे म्हणेल का लय मोठा माणूस आहे ते. आता त्या काय कळतं ते, पण मी ती पण पाहायचो आणि मग मला कळायचं की चालेल मी जे करतोय माझ्या डोक्यात ठेवलं की हे जे करतो मी योग्य आहे, कळत करत गेलो, ते थांबलं नाही माझं.
हं, हं. बरोबर. हं, हं.